11 दिवसाच्या श्री गणेशोत्सवाच्या शेवटच्या दिवशी विसर्जन मिरवणुकीत अनंत चतुर्दशीला अक्कलकुवा शहरातून 8 मंडळांकडून श्रींचे विसर्जन एक थाटामाटात करण्यात आले. सालाबादाप्रमाणे अक्कलकुवा शहरातून प्रमुख मार्गावरून आबालवृद्धांसह सवाद्य मिरवणूक ही काढण्यात आली. अक्कलकुवा शहरातील श्री गणेशाच्या स्थापनेपासून तर अनंत चतुर्दशीच्या दिवसापर्यंत प्रत्येक मंडळाने आपल्या कार्यात कोणतेही गालबोट लागू नये यासाठी स्वतः आचारसंहिताही निर्माण केलेली होती व सर्व समाजबांधवांनी यात सहकार्य केलेले होते. त्यासोबतच पोलीस यंत्रणेने देखील आपल्या परीने चोख बंदोबस्त हे लावलेला होता. श्री गणेश मंडळाने श्री गणेशाचे विसर्जनाचे अगदी थाटामाटात व आनंदमय वातावरणामध्ये पूर्ण कराल अशी अपेक्षा नंदुरबार जिल्हा पोलीस प्रमुख श्रवण दत्त एस यांनी अक्कलकुवा या ठिकाणी झालेल्या शांतता कमिटीच्या बैठकीतून अपेक्षा व्यक्त केलेली होती व त्याप्रमाणे श्री गणेश मंडळांकडून घेतलेला शब्द व दिलेला शब्द पूर्ण करून दाखविला. अनंत चतुर्दशीला अक्कलकुवा शहरातून सार्वजनिक नवयुवक गणेश मंडळ लोहार गल्ली, श्री गणेश मंडळ गॅरा कंपनी चौक, तंट्या भील श्री गणेश मंडळ इंदिरानगर, स्वतंत्र सुवर्ण श्री गणेश मंडळ शिवनेरी चौक, दयावान गणेश मंडळ श्री तळोदा नाका, श्रीराम मंदिर गणेश मंडळ श्रीराम मंदिर जुना बसस्थानक, संत शिरोमणी रविदास गणेश मंडळ, बाळकृष्ण गणेश मंडळ झेंडा चौक अक्कलकुवा यांचा समावेश होता. या मंडळांकडून श्रींचे विसर्जन आनंदमय वातावरणात ढोल ताशांच्या गजरात व गुलालाची उधळण करत लेझिमच्या तालासह सवाद्य मिरवणूक वेळेच्या आत पूर्ण करण्यात आलेली होती. ही मिरवणूक प्रत्येक मंडळाच्या जागेवरून दुपारी 1 वाजता सुरुवात करण्यात आलेली होती. नवयुवक सार्वजनिक गणेश मंडळ लोहार गल्लीच्या पाठोपाठ प्रत्येक मंडळाने आपली लाईन लावलेली होती. लोहार गल्लीसह हनुमान मंदिर, गॅरा कंपनी चौक, परदेशी गल्ली, राज्यमार्गावरून तळोदा नाका, बाजारपेठ, कुंभार गल्ली, फेमस चौक, कोंडवाडा गल्ली, जैन मंदिर, हनुमान मंदिर मार्गे पुन्हा लोहार गल्ली या ठिकाणाहून डॉक्टर अग्रवाल चौक होऊन झेंडा चौक मार्गातून परदेशी गल्लीकडे वरखडी नदी या ठिकाणी विसर्जनासाठी श्री गणेशाच्या रवाना झालेले होते. काही मंडळांकडून श्रींचे विसर्जन गुजरात राज्यातील कुकरमुंडा या ठिकाणी तापी नदीवर करण्यात आले. अक्कलकुवा पोलीस उपविभागाचे उपविभागीय अधिकारी सुभाष भोये यांच्या देखरेखीखाली व मार्गदर्शनातून अक्कलकुवा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सारंग नवलकर यांनी आपल्या पोलीस यंत्रणेसह गृहरक्षक दलाचे जवानांना सोबत घेत श्री गणेश उत्सव पोलीस यंत्रणेसह गृहरक्षक दलाच्या जवानांना सोबत घेत श्री गणेशोत्सव वातावरण चोख बंदोबस्तामध्ये पूर्ण झाला. याप्रसंगी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक योगेश चौधरी, पोलीस उपनिरीक्षक मनोज पाटील, भाऊसाहेब भगत, ग्रेड पोलीस उपनिरीक्षक गुमानसिंग पाडवी, हर्षल रोकडे, गृहरक्षक दलाचे प्रभारी समादेशक विपुल शिंपी यांच्यासह अक्कलकुवा पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी व गृहरक्षक दलाचे महिला पुरुष जवानांसह बंदोबस्त हा लावण्यात आलेला होता. याप्रसंगी गोपनीय शाखेचे अंमलदार सुनील पवार व हजेरी मेजर गोपनीय अंमलदार कल्पेश कर्णकाळ यांनी बंदोबस्ताचे काम बघितले. अक्कलकुवा शहरात गणेशोत्सवाप्रसंगी वेगवेगळे पथक या ठिकाणी लावण्यात आलेले होते. या सगळ्यांवर पोलीस निरीक्षक सारंग नवलकर यांनी नियंत्रण ठेवलेले होते. अक्कलकुवा शहर शिवसेना कार्यालय या ठिकाणी शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते प्रत्येक मंडळाच्या अध्यक्षांचे व पदाधिकाऱ्यांचे शाल श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. अक्कलकुवा शहरात ठिकठिकाणी शहरवासियांकडून पानपोईची व्यवस्था करण्यात आलेली होती. Chandrakant Chavan, Shreeji news 24, Akkalkuwa.